म्हणजे ताकद लावायची गरज नाही ताकद लावायची गरज नाही एखाद्या व्यक्तीला तुम्ही सात वेळेस संधी दिली मला एकदा देऊन पहा तुम्हाला पूर्ण मतदारसंघाचा काय पलटणी करून दाखवत असून काही दा नाव सांगणार पिंपरण्याचे लोक इथं येतात अजून कुठल्या गावाचे येतात चाकुरीचे लोक इथं येतात आता पुढे जेव्हा संगमनेर विधानसभाचे लोक इथं दाव्याला आल्यानंतर तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा आता तुम्ही इथं येऊ नका मीच तिकडे जाणार आहे त्यामुळे तुम्हाला गरज नाही जर लोकांना विकास पाहिजे असेल आपल्याला या मतदार संघाच्या प्रत्येक गावामध्ये इथं दशी येणाऱ्या माणसाला सांगावं लागेल की तुम्हाला आमच्या सारखा दशविधी घाट पाहिजे असेल तर तुम्हाला विखे पाटीलच लागतील त्याशिवाय ते होणार नाही कारण की विकास कोण करू शकतं विकासाची ताकद कोणामध्ये आहे आपण राजकारण करू इच्छित नाही पण विकासापासून जर आपण वंचित असाल मला मग अशी दिलीपराव म्हटले आपल्याला ताकद लावा लागेल म्हणजे ताकद लावायची गरज नाही ताकद लावायची गरज नाही एखाद्या व्यक्तीला तुम्ही सात वेळेस संधी दिली मला एकदाच देऊन पहा तुम्हाला पूर्ण मतदारसंघाचा काय पालटणी करून दाखवत असून काही दा लाव सांगा आणि हे आपल्याला करायचं